आता C E T आणि JEE मध्ये काय फरक आहे? तर काहीच नाही, फक्त डिफिकल्टी लेवलचा फरक आहे. सी ई टीमध्ये ए आणि बी लेवलचे सब्जेक्टिव्हमधले क्वेश्चन विचारले जातात, ज्याला की ऑब्जेक्टिव्हमध्ये कन्वर्ट केलं जातं. आणि JEEमध्ये सी आणि डी लेवलचे क्वेश्चन विचारले जातात. आता ए बी सी डी काय? तर ए म्हणजे बेसिक बेसिक बी म्हणजे मीडियम, सी म्हणजे स्टँडर्ड आणि डी म्हणजे एक्स्ट्रॉर्डनरी, ज्याला आपण हायर ऑर्डर थिंकिंग म्हणतो. तर त्यात स्टँडर्ड आणि हायर ऑर्डर थिंकिंगचे जे क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन JEE मेन्सला विचारले जातात. आणि एचं फार नाही, पण बी किंवा सीमधला पहिला पार्ट, बी आणि ए तर काय बेसिक असतं समजा, त्याच्यावर फार काही क्वेश्चन विचारले जात नाहीत. पण बी आणि सीमधला काही पार्ट फिफ्टी पर्सेंट, तर त्याच्यावर सी ई टीतले क्वेश्चन विचारले जातात. मग जर समजा तुम्ही ए आणि बी न करता डायरेक्ट सी आणि डी केलं तर तुम्हाला करायचे ते अवघड जाऊ शकते. अर्थात सगळ्याला जाईल असं नाही, शंभरातनं एखाद दुसरा मुलगा असा असू शकतो की तो डायरेक्ट पण ग्रास्प करू शकतो, पण जवळपास नाईंटी पर्सेंट मुलांना मात्र बेसिकपासून शिकवलं तरच ते कळतं, नाही तर ते कळत नाही. एक लक्षात घ्या.